नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी 5 मिनिटात शिजणाऱ्या भरपूर भाज्या तुम्हाला दाखवल्यात, तशीच ही एक टोमॅटोची चटणी आहे. भाजीला काय नसेल ना तर तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा. कढईमध्ये तेल आणि जिरी मोहरी टाकून घेतले आणि 2 कांदे मी उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता इथं कांदे आपल्याला कांद्याचं आणि टोमॅटोचं प्रमाण सेम घ्यायचं आहे, तरच ही चटणी चांगली लागते. आता ह्या कांद्यांना जास्त काही परतायचं नाही आहे, ट्रान्सल्युसंट झाले की मग त्याच्यात आपण लगेच मसाले टाकूया. त्याच्यात अर्धा चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा मी लाल तिखट टाकले. आता तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकून घ्या. आता लगेच आपण त्याच्यात इथं मी 2 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत, ते चिरून घेतलेले आहेत. जास्त काही सामानसुद्धा लागत नाही, अगदी 5 मिनटं चिरायला आणि 5 मिनटं रेसिपी बनवायला जातात. पहा तुम्ही, आता संपूर्ण भाजीला लागेल एवढं मीठ टाकून घेतले म्हणजे टोमॅटोसुद्धा लगेच गळतील. आपण गॅस बारीक करू आणि 5 मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून देऊया. 5 मिनिटात आपली भाजी रेडी होऊन जाते. पहा टोमॅटो गळाले आहेत, छान मिक्स झालेत एकजीव. आपली भाजी आता रेडी आहे. सगळ्यात शेवटी त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकूया आणि सर्व करूया. जेव्हा कधीही घरात भाजीला नसेल ना तर ही भाजी हमखास माझ्या इथे केली जाते आणि मोस्टली तुम्ही ही भाजी ना भाकरीबरोबर सर्व करू शकता. डब्याला दिली ना तरीसुद्धा काय छानच आहे, पण झणझणीत ज्याला खायचं असेल तोंडाला चव आणणारी अशी ही भाजी आहे, ही चटणी आहे, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. घाईच्या वेळेला तर अगदी उपयुक्त. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.